नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आजचा ब्लॉग मी बनवत आहे, माझ्या स्वतःबद्दल सांगत आहे मी तुम्हाला. मी कसं यूट्यूबमध्ये पदार्पण केलं, म्हणजे यूट्यूबने माझं स्वागत केलं, यूट्यूबमध्ये प्रवेश केला मी. तर माझ्या चॅनलला नक्कीच तुम्ही जर सबस्क्राईब लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण आपण चे आपलं चॅनल हे एक चांगल्या कार्यासाठी आहे. पण हे कसं आपण लगेच सांगता येणार नाही आपल्याला, जेव्हा हे पूर्ण आपलं होईल तेव्हाच आपण सांगूया. त्यासाठी हे चॅनल एक खूप महत्त्वाच्या कामासाठी आपण करत आहोत, एवढं सांगायचं आहे मला. आणि एक महत्त्वाचं म्हणजे मला खरं ह्या चॅनलबद्दल ना झिरो माहिती होती, झिरो. मला काही माहिती नव्हतं चॅनलबद्दल. फक्त मी बघायची लोकांचे ब्लॉग्स बघायची, शॉर्ट व्हिडिओ बघायची, मला काही कळत होतं. मला पण वाटलं एक दिवस आपण पण काहीतरी करावं. आता कसं आपण निवांत झालो, रिटायर झालो, संसारामधनं रिटायर झालो आम्ही, मुलाबाळांच्या जिम्मेदारीमधून रिटायर झालो, हे ना. जे आपल्यावर जिम्मेदारी होतं, आपलं कर्तव्य होतं, ते पूर्ण केलं आपण. म्हणून म्हणलं चला आपण पण थोडंसं यूट्यूब चालू करावं. आणि अशा काही ठिकाणी मी गेले होते, त्या ठिकाणी खूप गरज आहे, पण ती गरज आपल्याला काय आपल्या घरातून मिळत नाही. कसं असतं शेवटी पैसा आहे बघा, हे देत नसतं आपल्या घरातून कोणी आपल्याला. मग त्याच्यात चला म्हणलं आपण विचार केला एक, आपण निवांत झालो तर चला आपण सुरू करूया, आपला काही उपयोग झाला तर झाला, चांगलं सत्कर्मासाठी. मला झिरो माहिती होती, मला काहीसुद्धा माहीत नव्हतं. तर आज माझे त्रेचाळीस हजार आहेत माझी पब्लिक, माझे चाहते मला सपोर्ट करतात. खरंच खूप मनापासून धन्यवाद करते तुम्हाला मी. आणि मला असं सपोर्ट करत राहा, कारण आपलं एक तुमचं एक सबस्क्राईब, एक तुम्ही माझा जर मोठा व्हिडिओ पाहिला तर ना तुमचा एकच व्हिडिओ मोठा पहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, तर खूप मोलाचा आहे तुमचा. आणि तुमचा एक सबस्क्राईब मला खूप सत्कर्मासाठी वापरता येतो, आपल्याला चांगल्या कार्यक्रमासाठी, चांगल्या कार्यासाठी आपण वापर वापरायचा आहे तो. बाकी काही तुमच्याकडून अपेक्षा नाही माझी. <clears throat> मी अशीच एक दिवस खूप दुःखी होते, खूप दुःखी म्हणजे <clears throat> घरामध्येच वातावरण बिघडलं तर मी खूप दुःखी होते. मग मी काय केले, चला तर म्हणलं आपण सगळेजण दुःख सांगते म्हणलं आपलं आपलं आपण पण सांगूया, काय हरकत आहे म्हणलं थोडंसं. म्हणून मी माझं दुःख सांगितलं. <clears throat> तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला, एवढा व्हायरल झाला, खूप व्हायरल झाला आणि मला काही नव्हतं माहिती बरं का. खरंच यूट्यूब एक खूप सुंदर असं चॅनल आहे, प्लॅटफॉर्म आहे की ज्यांनी मी त्याच्यामुळं खरंच त्या यूट्यूबच्यामुळं मी माध्यमातून <clears throat> माझ्या जीवनाला एक नवीन वळण मिळालं, माझ्या जीवनामध्ये एक नवीन दिशा मिळाली मला. कारण मी खूप दुःखी होते आणि माझं दुःख मला मांडायचं होतं, पण मी संपूर्ण नावासकट कोणाचं दुःख आतापर्यंत मांडलेलं नाही आहे. कारण जे आपण थोडंसं जरी दुःख मांडलं तर तेच त्यांचं पण मन दुखावलंच गेलं आणि त्यांना <clears throat> ते आपल्यासोबत तसं वागलेले आहेत हे तर सगळ्याला पटलेलं आहे आपल्याला. पण कसं असतंय, समाजाला आपण काय दाखवतो की आपल्याला एवढं दुःख आहे, पण आपण कसं सावरतो त्यातून, है ना, सावरतो म्हणा किंवा अरे प्रत्येक संकटाला जरी तोंड देतो तर काही संकटाला आपण तोंड देऊ शकत नाही. आपण बाहेरचं किती पण मोठं संकट राहू दे तोंड देऊ शक तोंड देऊ शकतो, पण घरातल्या संकटाला आपलेच माणसं जर आपल्याबरोबर जर वैरीपणा कराले तर आपण हतबल होतो, आपण नैराश्यामध्ये जातो, आपण पूर्ण नैराश्यामध्ये जातो पूर्ण. मग आपल्याला काही समजत नाही, मग आपण काय करणार. त्याच्यामुळं मी <clears throat> असा एक प्रयत्न केला छोटासा की चला म्हणलं आपण ह्या आपल्याला इतकं सुंदर असं प्लॅटफॉर्म मिळालं. माझं कसं झालं, माझं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं डोळ्याला हे थोडं प्रॉब्लेम आहे, तरी मी हातात घेऊन बसले चष्मा, कारण बरोबर वाटत नाही आहे. तरी मी ह्या ह्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून खूप चांगले संदेश, खूप चांगला मार्ग दाखवला आहे लोकांना की जे आपल्यासोबत घडतं ना ते एक कसं असतं, प्रत्येकासोबत काहीतरी काहीतरी घडत असत, आपल्यासोबत पण तसं काहीतरी घडलं समजतं, पण लोकांपर्यंत का आपण जाऊन सांगायचं की त्यांच्यासोबत बी असं घडत असतं असतं. त्यांना काय वाटतं की माझ्यासोबतच असं घडलं, त्यांना वाटतं माझ्यासोबतच असं घडलं, मला एवढं दुःख आहे. तसं नाही, सर्वांना दुःख असतं. मला हे सांगायचं आहे लोकांना की मी खूप दुःखी होते आणि मला खूप माझ्या प्लॅटफॉर्मवर मी ज्या आता मी बोलते तर मला खूप असं मुलं मिळाली, मुली मिळाली, कारण मला मुलगी नाही ना, म्हणून मी एक मुलगी नाही मला, म्हणून मी मुलीचं दुःख व्यक्त केलं. तो पण व्हिडिओ खूप व्हायरल झाला. यूट्यूबने माझे व्हिडिओ खूप छान छान व्हिडिओ व्हायरल केलेले आणि आता ह्याच्या पुढे पण तो व्हिडिओ व्हायरल करत आहे माझे, म्हणून मला खूप अभिमान आहे, गर्व आहे मला. आणि खरंच मी कोटी कोटी काय म्हणते धन्यवाद मानते की मला तुम्ही इथपर्यंत पोचवलं. सर्व माझे पब्लिक जेवढेही मला तुम्ही माझे सबस्क्रायबर आहे तेवढ्या सगळ्यांना खरा मनापासून मी धन्यवाद म्हणते की तुम्ही मला असं खूप छान सपोर्ट केला आणि अजूनसुद्धा सपोर्ट करत आहात, ही आनंदाची गोष्ट आहे खरंच. आणि मग आपण ह्या माध्यमातून मी जेव्हा पूर्ण होईल माझे शंभर के तर कमीत कमी मला पूर्ण करायचे आहेत, तेव्हा कुठं माझं थोडंसं स्वप्न पूर्ण होईल. तसं तर मला मिलियन्सला जायचं आहे, पण थोडंसं मध्ये काय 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 प्रॉब्लेम आले होते ते पण मी सॉल्व केलेले आहेत. देवाच्या दयाने झाले ते सॉल्व. आणि आपलं स्वतःचं कंटेंट आहे, आपण स्वतः बोलतो ते सुद्धा खूप छान वाटतं. तर मला ना काहीसुद्धा माहीत नव्हतं ह्यातलं, काहीच नव्हतं माहीत, झिरो माहिती होती मला. मी व्हिडिओ टाकत गेले टाकत गेले, नंतर पटकन माझे दोन महिन्यामध्ये माझं चॅनल मोनोटाईज झालं. मग माझा मु मुलगा होता घरात, त्यांनी माझं मॉनिटायझेशन जी प्रोसिजर असते ती पूर्ण केली त्यांनी आणि पाठवून दिलं. लगे मला पिन आला दोन महिन्यामध्ये. मला खूप आनंद झाला. चला म्हणलं आपण पहिला टप्पा तरी जिंकलो म्हणलं, मग दुसरा टप्पा पण जिंकलो. झाला आता इतके छान छान असं म्हणजे अनुभव येतात ना आपल्याला की सांगू शकत नाही आपण. तर मी असं संपूर्ण जो जी प्रोसिजर आहे ती संपूर्ण पूर्ण केलेली आहे, त्याच्यामुळे मला आता काही प्रॉब्लेम नाही, काय नाही. नुसतं आता व्हिडिओ टाकायचं आणि बघायचं की आपलं लोकांपर्यंत किती व्हिडिओ नोटिफिकेशन पाठवणे किंवा लोकांपर्यंत किती पाठवतो आपले. जेवढे हे पब्लिकपर्यंत जातील व्हिडिओ ना तेवढे आपल्याला मग ते बघतात आणि मग आपला फायदा होतात. जर आपला व्हिडिओज पब्लिक पर्यंत नाहीच जर गेला तर आपण कसं होणार, नाही होणार ना, आपलं व्हायरलच होणार नाही. तर मी पण एक परवा यूट्यूबला असं विनंती केली की तुम्ही खरंच व्हिडिओ आमचे पब्लिकपर्यंत पाठवत जा, जेणेकरून की आम्ही आता पुढं गेलो आहे खूप. आणि खरंच ह्या माध्यमातून मला खूप आनंद मिळाला. खूप असे लोकं भेटली मला की मी सांगू शकत नाही. मी माझं दुःख विसरले त्याच्यामुळं. मला मुलींनी म्हणजे मला मुलगी नसल्यामुळे मी रडायची ना, तर मला मुलींनी खूप पाठिंबा दिला, आई आम्ही आहोत की. आणि मी खरं ह्या चॅनलमध्ये आई म्हणूनच प्रसिद्ध झालेली आहे. बरेच जण मला आई म्हणतात आणि मला असंच आई म्हणत जावं, मला खूप आनंद होतोय. खरंच मला आई हा शब्द खूप आवडतोय. माझ्या पोरांना सुद्धा मी कधीही मम्मी म्हणू दिलं नाही, कधीच मम्मी म्हणू दिलं नाही, आईच म्हणायला लावते. त्याच्यामुळं मला खूप अभिमान आहे. आणि ह्याच्या पुढची पण जी वाटचाल आहे, खरंच मला तुमच्या शुभेच्छा आहेत माझ्यासोबत आणि तुमचा पाठिंबा माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळं मला काहीसुद्धा माहिती नव्हतं, आता मला सर्व काही माहिती झालेली आहे छानपैकी. आणि चालले मी पुढं हळूहळू. आणि <coughs> तुमचा पण सहभाग आहे ह्याच्यामध्ये, तुमचं पण श्रेय आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळं आणखी तर मी खूप छान आता मी माहिती मला सर्व मिळाली, याची माहिती मिळाली म्हणजे आपलं कंटेंट टाकायचं, व्हिडिओ कसे टाकायचे, स्वतःचं कंटेंट टाकायचं, जेवढे जास्तीत जास्त आपण आपलं स्वतःचं आपण बोलतो ना ते टाकायचे व्हिडिओ, म्हणजे तेच आता व्हायरल करणार आहे. खूप नियम आलेले आहेत, खूप नियम लागू झालेले आहेत. आणि तुम्ही रील्स वगैरे बनवू शकता, पण त्याच्यामध्ये पण स्वतःचं कंटेंट पाहिजे, स्वतःचा चेहरा पाहिजे. जेवढं तुम्ही स्वतःचा जास्त चेहऱ्याचा वापर कराल किंवा स्व स्व स्वतःचं बोललेलं जास्त दाखवाल तेवढं ते जास्त आपल्याला तो कंपनी काय म्हणते की ते चांगलं राहील तुमच्यासाठी जेणेकरून. तर काही उचलाचं टाकायचं, काही करायचं किंवा काही काम नाही धंदा नाही, म्हणजे काहीच म्हणजे तुम्ही कामधंदा नाही म्हणण्यापेक्षा तुमचं काहीच नाही त्याच्यामध्ये, काम काही नाही दाखव दाखवलं तर ते कसं व्हायरल होणार असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आपण स्वतः बोलतो. तर मी सुद्धा खूप कष्ट घेतले ह्याच्यासाठी, खूप जवळजवळ वर्ष दीड वर्ष सुद्धा माझं ते मध्ये मध्ये जरा बंद होतं, त्याच्यामुळं पण थोडंसं मागं पडले मी. नाहीतर आतापर्यंत मी खूप पुढं गेले असते. माझे वन के तर म्हणजे शंभर के तर सहज झाले असते माझे. तर लवकरात लवकर शंभर के पूर्ण होतील असं अपेक्षा करते मी. तुमच्यामुळं आहे खरं, पब्लिकमुळं आहे. तर मी खूप असं तुम्हाला सांगायचं ते राहिलंच की दुःखी खूप होते मी. मग माझं दुःख मी थोडक्यात मांडलं. मला मुलगी नाही, देवानी मला देव मला मुलगी द्यायला विसरला. हा व्हिडिओ माझा खूप व्हायरल झाला. आणि खरंच देवाने मला एक माझी खूप इच्छा होती की मला तीन मुलं दिली, कमीत कमी तीन मुलापैकी एक मुलगी जरी दिली तर खूप छान झालं असतं. पण देवाला काहीतरी माहीत असेल की हिला मुलगी देऊन तरी वेगळं काहीतरी म्हणजे असेल काहीतरी माहिती, म्हणून तर देवाने मला मुलगी दिली नाही. आणि देवाचे ते पण आभार मानते की खरंच आजकाल खूप काय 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 म्हणते नाही तेच बरं आहे मला, म्हणजे झाली नाही म्हणून असं म्हणते. हा, झाली असती तर काय खूपच योग्य आहे, हं सोन्याहून पिवळं म्हणता येईल. असं असतं शेवटी देवाच्या हातात असतं, आपल्या हातात काही नसतं. खूप रडले खूप रडले आणि हळूहळू हळू मी विसरून गेले सगळं. पण काय काय वेळेस आपल्याला इतकं मन दुखवलेलं असते, काही सुद्धा आपलं कधी म्हणजे आपलं कोणाबद्दल काही मत सुद्धा नसतं बरं की, की आपण कोणाबद्दल कधी वाईट विचार पण केलेला नसतो, कोणाबद्दल काही बोललेलं नसतं, तरी सुद्धा आपल्यावर काय काय वेळेस आरोप ला लावलेला असते. तर मग त्यातून आपण खूप दुःखी झालेला असतो. एवढं दुःखी झाले असते ना, मग मी ते सुद्धा दुःख मांडण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे. ते सुद्धा असे खूप माझे व्हिडिओ आहेत जे साठ वर्षानंतर महिला एकट्या असतात, त्यांचे पती वार वारल्यानंतर त्या कशा एकट्या पडतात त्याच्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला बोललेले होते. तर असे माझे भरपूर व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. तर आता सुद्धा मला काही सुद्धा माहिती नसताना सुद्धा मी हा एक व्हिडिओ त्याच्यासाठी टाकलेला आहे की आता मला सर्व काही माहिती झालेलं आहे आणि माझे व्हिडिओ खूप छान आहेत असे मला वाटते. आणि तुम्ही सुद्धा हा माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्हाला कळेल की खरंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी खूप काही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला. म्हणजे तुम्हाला कळेलच की आई किंवा मावशी तुम्हाला काकू काय म्हणत असेल की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खूप काय तुम्हाला सांगायचं आहे, खूप काय तुमच्याशी बोलायचं आहे. तर आता मला पुढची वाटचाल आहे. माझं एकच ध्येय आहे की लवकरात लवकर माझे शंभर के पूर्ण होतील आणि मी त्या टप्प्यामध्ये पोहोचेल असे मला वाटतंय. तर तुम्ही सगळ्यांनी जेवढं होईल तेवढं होईल माझे व्हिडिओ शेअर करत जावा आणि मला सपोर्ट करत जावा.
जेणेकरून तुम्हाला माझे पुढचे सबस्क्राईब केल्याबद्दल पुढचं तुम्हाला नोटिफिकेशन आणि माझे व्हिडिओ दिसतील. आणि माणसाला प्रत्येकाला दुःख असते हो खरंच. पण लोक काय करतात तुम्हाला सांगते, इतकं दुःख मांडतात ना अक्षरशः मारामारीचे, घरातले समोरासमोर चाललेले भांडणं दाखवतात, रस्त्यावर चाललेले भांडणं दाखवतात. मी म्हणते ही कशासाठी सांगा ना तुम्ही, हा मला असं दुःख झालं, मला असं झालं. तुम्ही अक्षरशः परवा आता एक दाखवलं बघा भांडणं झालेलं, भावाचं आणि बहिणीचं मारामारी झालेलं दाखवलं का नाही त्यांनी? मग असं असतं ना ते. दाखवा तुम्ही, सांगा तुम्ही, तुम्ही बोला तुम्ही की मग असं असं झालं, तसं तसं झालं. पण काय काय गोष्टी दाखवू नका समाजाला, जेणेकरून पाहूनच आपल्याला कसं तरी वाटतं की ह्या दुनियामध्ये काय चाललंय. एक बहीण एक भावाला मारती, भाऊ एका बहिणीला मारतो आणि प्रॉपर्टीसाठी भाऊ भाऊ बांधते. तर हे खूप खूप काय काय दाखवायला लागलेत आता. त्याच्यामुळे ते काय झालं, नियम हळूहळू बदलायला लागलेले आहेत. आणि खरंच यूट्यूबने चांगला निर्णय घेतलेला आहे की तुम्ही स्वतःचं चांगलं कंटेंट मांडा मांडा विचार मांडा, तर आम्ही तुम्हाला नक्कीच पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ आणि तुमचं व्हिडिओ नक्कीच तुम्ही व्हायरल करू, असं त्यांनी सांगितलेलं आहे. मला पण तेच वाटते, तुम्ही चांगले कंटेंट दाखवा, चांगलं समाजाला तुमच्याकडून काहीतरी घेण्यासारखं पाहिजे, तुमच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं पाहिजे, तुमचे व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रेरणा मिळाली पाहिजे तुमच्याकडून. हो खरंच ह्या ताई किती छान सांगतात, हो खरंच सांगते मी चांगलं. लेकींबद्दल सांगितलेलं आहे की लेक नांदायला गेल्यानंतर कसं असतं कसं नाही, आपण त्या गोष्टी त्यांच्याकडून ज्या त्यांच्या आहेत त्या मिळत्या जुळत्या करून घ्यायच्या असतात. कारण आपल्याला आईवडील किती सांभाळणार आहे हो, वीस वर्ष, एकवीस वर्ष, बावीस वर्ष, तिथून नंतर आपल्या सत्तर ऐंशी वर्ष जगलो तर शंभर वर्ष, आपल्याला पन्नास साठ वर्ष ते सासरचे लोक आपला सांभाळ करणार असं म्हणा तुम्ही. कारण जसं आपण आईवडील आपल्याला सांभाळतात तसं आपल्याला सासरचे लोक नंतर आपल्याला सांभाळत असेल. मग जसं आपण आईवडिलांच्या घरी गेलो तर कपडे आई आपल्याला मारते रागवते, मग तुम्हाला सासू रागवते मारते तर तुम्हाला काय वाईट वाटते? तुमचा सासरा तुम्हाला रागवतो काय तुम्हाला वाईट वाटते? मला तेच कळत नाहीये. तुमचे पण वडील तुम्हाला रागवतात मारतात, आई तुम्हाला कितीतरी वेळा मारते, सासू मारण्याची हिंमत पण करते, पण सासू बरोबर तुम्ही मस्त एक लेकीसारखं मैत्रिणीसारखं राहा, तिच्या मनात काय चाललंय ते ओळखून घ्या. तुम्ही मध्ये गुमसुम राहता, मध्ये मध्ये फुगून बसतात. काही गोष्टी तुमच्या तुमची तुम्हाला पटतेत का बघा, काय काय गोष्टी तुम्ही कसे वागता आपल्या सासूबरोबर. ती खूप चांगली आहे मनाने, तिला खूप समजून घ्या. हो असं काय काय सासू थिरसट वगैरे असतात, पण काय काय चांगलं असतात. ज्या घरात चांगल्या सासू असतात त्या सुनांनी समजून घ्यायला पाहिजे ना. आपल्या सासूला छंद आहे यूट्यूबवर करण्याचा, तिला आवडतं हलकासा डान्स करायला, तिला गप्पा गोष्टी करायला आवडते, तिचं यूट्यूबवर चॅनल आहे, तुम्ही तिला सपोर्ट करा. तर तर तुम्ही तिला नावं ठेवता, ठेवता का नाही नावं नावं ठेवता, मागं कुचकं पादरं बोलता, माझं माझ्याबद्दल कोणाला काय काय सांगता, काय म्हणजे काय मिळतं तुम्हाला हे सांगितलं? आता माझं चॅनल मला तर काय फरक पडत नाही कोणी काय सांगितलं, कारण आम्हाला सवय लागलेली असते. आमच्याबद्दल कोणी काय बोललं आम्हाला काय फरक पडत नाही. आता लाईव्ह चालू असून सुद्धा किती जण येऊन काय काय कसले कसले कमेंट करतात, तर आम्ही डिलीट करून टाकतो तो कमेंट, ठेवत नाही.
थोडंसं नुकसान होतंय, पण आपल्याला पुढं जायचं म्हणजे आपण चांगल्या मार्गाने जाणार पुढं, है ना. असे फालतू वगैरे मार्गाने आपल्याला जायचं नाही पुढं, चांगल्या मार्गाने पुढं जायला जायचं आहे आपल्याला. कारण लोकांनी आपल्याकडून आपला व्हिडिओ जर बघितला पूर्ण, शिकण्यासारखं काहीतरी आहे, हो या ताईकडनं खूप छान शिकण्यासारखं शिकायचं. तुम्हाला सांग, एखादी मुलगी <clears throat> लग्न होऊन जे गेली सासरी, सासरी जेवढं तिला मान पान सन्मान मिळतो, मिळत असतो बरं का, पण तिच्या कुचक्या स्वभावामुळं, तिच्या वागण्यामुळं तिला मिळत नाही ते. तिचं चेहऱ्यावरचे हावभाव, तिचं बोलणं, टोचून बोलणं, आणि सासू जर तुम्हाला किती पण बोलू द्या, पण तुम्हाला ते माया करतात ना, कारण त्यांच्याशिवाय तुम्हाला कोण नसतो, असं असतं. तर तुमची वागण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, हे सगळे तुम्ही तुम्ही तुम्हीच घडवता तसं वातावरण घरामधलं. तर आपण त्या वा-, वातावरणामध्ये जर तशा वातावरणामध्ये जर दुसऱ्या सामील करून घेतली तर कसं सामील होतं? बनवताना दोन वेळा उठले. तर चला मग मी आता माझा व्हिडिओ संपवते. खूप मोठा व्हिडिओ होते, जास्त मोठा पण व्हिडिओ जरा पाहू वाटत नाही लोकांना, तर छोटासाच आहे व्हिडिओ. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट करा. यूट्यूब व्हायरल करत नाही, तुम्ही तर करा की रे व्हायरल माझा व्हिडिओ, <coughs> है ना. तर मग आपण एक शेवटचं राहिलं सांगायचं, आपण जेव्हा लग्न होऊन येतो तेव्हा सासरी जेव्हा आपण मानाने राहतो, जेव्हा राहतो तेव्हा आपली समाजामध्ये चर्चा होती की बापरे खरं सासरचे किती मस्त राहते ही, सासरी नांदून आली, आईवडिलांचं पण नाव होते. पण तुम्ही जर माहेरी राहिले तर जेवढं तुमचं नाव होत नाही आहे. सासरी राहून जेवढं तुम्ही नाव कमवता, तेवढं इज्जत कमवता, तेवढी माहेरी राहून कधीही स्त्रीला इज्जत मिळत नाही. हं, तुम्हाला सासरी खरंच त्रास आहे, तुम्हाला जाच करतात, मार आजकालची स्त्री कुणीही असं <coughs> जाच सहन करणारी नाही मला तर वाटते. कारण प्रत्येक स्त्री आजकालची शिकलेली आहे, पुरुषांपेक्षा म्हणजे पोरांपेक्षा जास्त स्त्री शिकलेली आहे, मुलगी शिकलेली आहे. तर नाही, मला नाही वाटत की कुठलीही स्त्री अशी जात सहन करेल. एखादीच असं प्रकरण घडत असतंय, पण तुम्ही तेव्हाच तेव्हा त्याला वाचा फोडावी, आपल्यासोबत असं होतंय तसं होतंय, खरं तसं होत असेल तर लगेचच लगेच स्वतःचा जीवसुद्धा खूप महत्त्वाचा असतो आपल्याला, कारण आपल्या आईबापाने आपल्याला घडवलेलं असतंय, मोठं केलेलं असतंय, त्यांचं पण कष्ट असतं, आहे की नाही. तसं असं पण घरचं जर चांगलं असेल, सगळे माया करते तुम्हाला, तर तुम्ही त्याला तुम्ही जर जास्त हे केलं तर ते अंगलट येतं तुमच्या उलट, असं असतं. सगळे घरातले चांगले आहेत, आपल्याबद्दल चांगला विचार करते, तर तुम्ही पण त्यांच्याबद्दल चांगला विचार केला पाहिजे. तर बघा तुम्ही किती आनंद होतो आपल्याला, खूप मोठा आनंद होतो, याच्यासारखा आनंद कुठलाच नाही आहे.
ज्या घरामध्ये सून, सासू, सासरे, दीर हे सगळं जरी वेगळं राहिलं तरी खूप आनंदाने राहायला पाहिजे, एकमेकांच्या घरी जायला पाहिजे. त्या भावाभावामध्ये किती तिडी असते, जावाजावामध्ये किती तिडी असते. हो, आमच्यात पण आहे, माझ्यात पण आहे, पण माझ्यात मी स्वतःहून लावलेली नाही आहे. ती स्वतः माझ्या जावानी लावून घेतली तिने तशी, कारण तिला ते सगळं हडप करायचं फुकटामध्ये ना, त्याच्यामुळे ती तशी वागती. नाही तर तशी मनाने चांगली, पण तिला अक्कल येईना अजून. शेवटी ते काय बघा, ज्याचं धन आहे, ज्याचं नशिबात आहे, ज्याचं सत्याचं आहे ते त्याला जाणारच आहे. आपण कोणाचं हिसकावटून घेत नाही, कोणाचं जबरदस्तीने घेत नाही आणि आपल्याला नकोही ते, कारण आपण काही वर जाताना घेऊन जाणार नाही. आपल्याला राहायला एक थोडं छोटंसं घर झालं तर लई झालं आपल्याला. एक छोटासा प्रयत्न आहे आपला, देवाच्या दयाने ते प्रयत्नसुद्धा सस सफल झालेला आहे. आणि आई येडेश्वरी आहे माझ्या पाठीशी, सोबत आहे, तिची कृपा आहे म्हणून खूप छान आहे, खूप मस्त आहे. माझे पोरं सर्व सुखासमाधानाने काय म्हणतात राहत आहेत, त्यांची प्रगती झाली आहे. अजून काय पाहिजे हो आपल्याला सांगा. बस पोट भरून जेवायला मिळते, पाहिजे ते वस्तू मिळते आपल्याला, पाहिजे तसं राहायला मिळते. सोन्याहून पिवळा आहे आपला संसार. देवाला एवढीच प्रार्थना करते की देवा सगळ्यांना सुबुद्धी दे, चांगली बुद्धी दे. चला माझा व्हिडिओ संपवते. आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.